तर नमस्कार प्रेक्षकांनो, आपल्या अभिनयाच्या जोरावर प्रेक्षकांच्या मनात एक अटळ स्थान निर्माण करणारी अभिनेत्री म्हणजेच तेजश्री प्रधान. मालिका विश्वातील ती एक सुप्रसिद्ध अभिनेत्री म्हणून ओळखली जाते. तेजश्री प्रधानने नुकतीच एक मुलाखत दिली आहे आणि मुलाखत चर्चेत जी आहे ती आली आहे. त्या मुलाखतीत तेजश्रीला तिच्या घटस्फोटाबद्दल बोलताना दिसत आहे. तसेच जे माझ्या नशिबात होतं ते झालं, त्यासाठी मी त्या व्यक्तीला दोष देणार नाही असंही ती म्हणते. तर आता तिला पुन्हा एकदा लग्न करायचं आहे अशी इच्छा तिने त्या मुलाखतीत व्यक्त केली. त्यामुळे तेजश्री प्रधानची ही मुलाखत जी आहे ती चर्चेत आली आहे. मागचे शशांक मागे शशांक केतकरने घटस्फोटाबद्दल कारण स्पष्ट केलं होतं. दोन हजार चौदामध्ये शशांक केतकर आणि तेजश्री प्रधान यांनी लग यांचं लग्न झालं होतं, पण काही कारणामुळे ते एका वर्षातच वेगळे झाले. त्यांचा घटस्फोट झाला आणि शशांक आणि तेजश्री जे आहेत हे दोघे एका मालिकेत काम करत होते. होणार सून मी या घरची या मालिकेतून ते दोघे जे आहेत ते एकत्र काम करत होते आणि या मालिकेत काम करताना त्यांच्यात प्रेम जुळलं व त्यांनी लग्न केलं. पण एका वर्षातच त्यांचं हे लग्न मोडलं. त्यांचा घटस्फोट झाला. मालिकेचे शूटिंग चालू असताना नाही ते दोघे एकमेकांसोबत बोलत नव्हते. दोघांचेही मालिकेतील शूट वेगवेगळे शूट केले जायचे. त्यामुळे मालिकेच्या इतर कलाकारांनीही त्यांची मनधरणी केल्याचा प्रयत्न केला होता. पण आता शशांकने कोर्टात जे आहे ते घटस्फोटाचा अर्ज दाखल केला. त्याने एका मुलाखतीत घटस्फोटामागचं कारण स्पष्ट केलं होतं. तेजश्री आपल्याला ज्युनियर आर्टिस्ट म्हणून हिणावते, तसेच माझ्या कुटुंबियांचा अपमान करते, तसेच ती घरात मोठी यांचा म्हणजेच आईचा अपमान करते असं म्हणत त्याने कोर्टात घटस्फोटाचा अर्ज केला होता. असं म्हणत शशांकने तेजश्रीबरोबर होणाऱ्या घटस्फोटामागचं कारण स्पष्ट केलं होतं. त्यानंतर त्याने वकील असलेली प्रियंका ढवळे सोबत दुसरे लग्न केले. तेजश्री मात्र अजूनही सिंगलच आहे. तर आता मालिका विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.